नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये मी सुनील बेल्लार आपणा सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण नाशिक शहरामधील मेहर सिग्नल भागामध्ये आहोत. आता जर आपण माझ्या बाजूला बघाल तर या ठिकाणी गेल्या तीन दिवसांपासून आदिवासी बांधवांचं या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू आहे. त्यांच्या काही मागण्या आहेत. या मागण्या जोपर्यंत सरकार पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हटणार नाही, अशी त्यांनी एक भूमिका या ठिकाणी घेतल्याचं चित्र एकंदरीत दिसून येते. विशेष म्हणजे गेल्या तीन दिवसापासून नाशिक शहरातील अशोक स्तंभ पासून तर जुना सीबीएस पर्यंत असलेला हा जो सिग्नलचा रस्ता आहे हा पूर्णपणे बंद आहे आणि या रस्त्यावरती नाशिक जिल्ह्याभरातून आणि जिल्हा बाहेर जिल्हा बाहेरून जे आदिवासी बांधव आलेत यांनी या ठिकाणी या, या रस्त्याचा कब्जा घेतलेला आहे. विशेष म्हणजे आपण बघायला दृश्यामध्ये आपल्या सर्व सामानासहित या ठिकाणी आदिवासी बांधव आलेले आहेत. विशेष म्हणजे त्यांची जी संध्याकाळची जेवणाची व्यवस्था आहे ते आदिवासी बांधव स्वतः या ठिकाणी करतायत. आपण जर या दृश्यामध्ये बघाल, काही माता भगिनी महिला या ठिकाणी संध्याकाळची जेवणाची व्यवस्था करतायत. सायंकाळची मेथीची भाजी आणि भात असा त्यांचा एकंदरीत हा मेनू असणार आहे. तसं तर भारताला बघितलं गेलं तर आदिवासी बांधवांचा एक मोठा या आदिवासी बांधवांचा सहभाग किंवा आदिवासी बांधव मोठ्या संख्येने या भारतामध्ये आहेत आणि या आदिवासी बांधवांना अजून देखील एकविसाव्या शतकात देखील अजून काही त्यांच्या मागण्या अपूर्ण आहेत आणि त्यांच्या काही मागण्या अपूर्ण न झाल्यामुळे या ठिकाणी आदिवासी बांधव गेल्या तीन दिवसापासून ठिय्या आंदोलन करतायत. विशेष म्हणजे आपण जर बघाल तर या ठिकाणी पुन्हा काही आदिवासी बांधव या ठिकाणी जमा झालेले आहेत. बाकी बाजूच्या दृश्यामध्ये बघाल तर या ठिकाणी उकडीचा जो भात असतो तो भात या ठिकाणी या आदिवासी बांधवांनी बाहेर काढलेला आहे. संध्याकाळी याच भातावरती ते या ठिकाणी त्यांची या भातावरती ते राहणार आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी काही आदिवासी बांधवांचे शेतकरी नेते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आता आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी नेते महेश टोपले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. टोपले सर, आपलं प्रबंधमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
गेल्या तीन दिवसापासून आपल्या समाज बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू आहे. एकंदरीत आदिवासी बांधवांची किंवा आपल्या शेतकरी नेत्यांची काय एकंदरीत सरकारकडे मागणी आहे?
मुळातच प्रथमतः आपल्या प्रसार माध्यमांच्या सर्वांचं तुमचं स्वागत करतोय की खरोखर जल जमीन जंगल आणि आदिवासींचा हक्क आणि त्यांचे त्यांच्या हक्काचे जमीन मिळवून देण्यासाठी एक महत्वाचं आधारस्तंभ तुम्ही सुद्धा आहात. आणि प्रथम म्हणून आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि महत्वाचा आधारस्तंभ दीपस्तंभ जे पी गावित साहेब आमदार सुरगाणा कळवण, प्रथमतः त्यांच्या नेतृत्वाखाली पेठ आणि सुरगाणा तमाम महाराष्ट्रातील आणि ह्या नाशिक जिल्ह्यातील हा आदिवासी बांधव एकत्र येत आहे. आम्ही चौदा तारखेपासून काही लोक पाच आज सात सातवा दिवस आहे. तुम्ही जरी म्हणत असाल नाशिकमध्ये हा तिसरा दिवस, पण आम्ही प्रत्येकाच्या घरा घरात घराच्या गावापासून पायी पायी आज हा आमचा सातवा दिवस आहे. आम्ही थकणार नाहीत. आम्ही थकणार तर नाहीच, परंतु आम्ही पळून सुद्धा इथून जाणार नाहीये. आमचा हक्काचा सातबारा हा झाला पाहिजे. सातबारा हा स्वतंत्र नावाने झाला पाहिजे. त्या सातबाऱ्यावरती पोट खराबा हा शब्द आहे तो निघाला पाहिजे. आणि चार हेक्टर जमीन ताब्यात असलेली चार हेक्टर जमीन एकोणीसशे शहाण्णव दोन हजार सहा कायद्यानुसार ती आम्हाला मिळली पाहिजे आणि ती टेबल मोजणी भूमी अभिलेखच्या नियमानुसार मिळली पाहिजे. ह्या अनुषंगाने आज आम्ही इथे आलेलो. दुसरी दुसरी बाजू आहे की आम्ही आमच्या हक्काचं मागतोय सर. जल जमीन जंगल आमच्या हक्काचा आहे. सो शासन आणि आमचा अधिकार असताना आमचा पेसा कायद्याअंतर्गत आमचं गाव आमचं सरकार, एका बाजूनी सरकार म्हणताय आमचं गाव आमचं सरकार आणि दुसऱ्या बाजूनी म्हणताय की तुम्ही कोण? या भारत देशामध्ये कृषी प्रधानता आहे का? कृषी प्रधानता भारत देश आहे तर मग आम्ही आमचे शेतकरी, आमचे वन पट्टेदार आमची जमीन मागतोय. आम्ही वडील म्हणजे संस्कृती ही परंपरागत व आमच्या वडिलोपार्जित परंपरागत ही कसत आहेत. त्यांच्या वडिलांनी सत्तर वर्ष ती जमीन कसली आणि त्यांचे मुलं आता कसतायत आणि त्यांना तर मिळालं नाही, परंतु आम्हाला वावरच हक्काने आणि आमच्या अधिकाराने आम्हाला आमच्याकडे पुरावे आहेत. बारा पुरावे त्यांनी सांगितले, आम्ही बारा पुरावे जोडलेले आहेत आणि मुळातच हा आमचा हक्क आहे. आम्ही सरकारकडे भीक मागत आहे म्हणून सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावे या दृष्टिकोनातून पावले उचलली पाहिजेत.
साहेब, गेल्या तीन दिवसापासून तुम्ही नाशिक शहरामध्ये आहात असं तुम्ही सांगतायत, परंतु या तीन दिवसामध्ये देखील अजून देखील एखादी प्रशासकीय अधिकारी किंवा सरकारचा एखादा लोकप्रतिनिधी असेल तुम्हाला भेटलाय का या तीन दिवसांमध्ये?
इथे या या आमच्या महामोर्चाला इथल्या स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत, काही स्थानिक कार्यकर्त्यांनी आम्हाला थोडंसं येऊन आणि सपोर्ट केलेलं आहे, परंतु असं मिळणार नाहीये, कारण आमचं नेतृत्वच जेव्हा पांडू गावित साहेब आहे आणि म्हणून महाराष्ट्र हलवून टाकणार एक मोठं व्यासपीठ महाराष्ट्राचं, महाराष्ट्रामध्ये आणि तमाम एकच आमदार आम्ही म्हणतोय की एक जीवा पांडू गावित हा खूप मोठं एक व्यक्त मोठं वादळ आहे. त्या वादळाबरोबर हे सगळे लाल वादळ आणि हे आमचे काँग्रेस हे सज्ज असतात. आम्ही पंधरा दिवस पुरेल इतकं साहित्य जेवणाचं आमच्याकडे आज अवेलेबल आहे आणि म्हणून आमच्या आमचा शिदा संपला तरी आमचे दोन लोक घरी जातात. आम्ही आजही गाड्या पाठवल्या शिदा आणि फाट्या आणण्यासाठी. आम्हाला कोण देईल तरी आमचे दोन लोक घरी जातात. आम्ही आजही गाड्या पाठवल्या शिदा आणि फाट्या आणण्यासाठी. आम्हाला कोण देईल काय देईल याच्यावरती आम्ही कोणाच्या भरोश्यावर
प्रशासनाच्या माध्यमातून कुठली व्यवस्था तुमच्यासाठी?
आमच्या आम्हाला प्रशासनाने कोणत्याही पद्धतीची व्यवस्था केलेली नाहीये. पाण्याची व्यवस्था, जल जमीन आहे, पाणी हा धर्म आहे आणि भारत भारतीय संस्कृती, महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हटली जाते आणि पाणी देणं हे कर्तव्य कर्तव्य आहे. परंतु प्रशासकाने, प्रशासकीय अधिकारी किंवा यांनी येऊन थापथाप केली किंवा आमची सोय केली असं काहीही नाहीये. आम्ही आम्ही आमच्या हक्कासाठी, आम्ही आमचं आमचा हक्क, आमची जमीन, आमचे जल, आमचं पाणी आम्ही मिळवण्यासाठी इथपर्यंत आलोय आणि आम्ही कोणाच्या भरोश्यावर आलेलो नाही.
साहेब, दुसरा एक विषय म्हणजे असा की नाशिककरांनी तुम्हाला कसा प्रतिसाद दिलाय?
मुळातच आम्ही ज्या या कार्यालयाच्या किंवा ज्या रस्त्याच्या कडेला आम्ही थांबला थांबा घेतलेला आहे किंवा थांबलेला आहे, या कड्या कडेच्या कडेला किंवा रस्त्याच्या लगतचे जेवढेही दुकानदार आहेत, जेवढे व्यापारी वर्ग आहे, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन. का की त्या लोकांनी त्या त्या व्यापारी वर्गांनी मनापासून आमच्या लोकांचं लोकांना मोठं सहकार्य केलेलं आहे. पोलीस प्रशासन प्रशासन सुद्धा चांगल्या पद्धतीने कोऑपरेट करतं. रात्रीच्या कोणत्याही पद्धतीचे आमच्या लोकांना त्रास होत नाही. आणि मुळातच सीपीएम पक्ष असा आहे, सीपीएम पक्षाचे ध्येय धोरण जीवा पांडू गावित साहेबांचा आदेश हा अंतिम आदेश असतो आणि म्हणून या पक्षामध्ये या कार्यकर्त्यांमध्ये बेशिस्तपणा अजिबात नाही आहे. आणि म्हणून फक्त आमच्या पहिल्या दिवसामध्ये काल काल आमचा एक वणीचा गवी म्हणून आमचा कॉम्रेड्स आपलं प्राण गमवावं लागलं, ही एक खूप शोकांतिका झाली आणि मनापासून आम्ही कॉम्रेड सर्व कॉम्रेड्स कालच आम्ही श्रद्धांजली वाहिलेली आहे. आणि म्हणून तुमच्या या प्रबंधभूमीच्या माध्यमातून आम्हाला एक आव्हान करायचं आहे की सरकारला सरकारकडे आम्ही भीक मागत नाहीये, आम्ही आमचं हक्क मागतोय. सरकारला याच्या पाठीमागे कोणत्याही पद्धतीने काही पैसे खर्च होणार नाहीयेत की खरं त्यांना मोठा आर्थिक बोजा वाढणार आहे असं बिलकुल काही नाही. आमच्याकडे ताब्यात आहे तेवढे आम्हाला देऊन टाका, संपला विषय.
नक्कीच साहेब, परंतु जर तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या नाशिक शहर प्रशासन असेल, जिल्हाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील यांनी जर मान्य केल्या नाहीत तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
हे बघा, आम्ही आमच्या मागण्या आमच्या आमचे जे ज्येष्ठ नेते आहेत जीवा पांडू गावित आमदार गावित साहेब यांनी मांडलेले आहे. पुढची रणनीती काय असेल, पुढचं भविष्य काय असेल, पुढची रणनीती आणि पुढच्या पुढे काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कुठे गेलं पाहिजे, काय हा पूर्ण निर्णय नाशिक जिल्हा कमिटी घेत असते. आमच्या या पक्षामध्ये एक डिसिप्लिन आहे की जिल्ह्याची कमिटी, लोकप्रतिनिधी, तालुका सेक्रेटरी, जिल्ह्याचे सचिव, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि सर्व कॉम्रेड्स हे घेत असतात. म्हणून ह्याच्यावरती मी कमेंट करणं औचित्य हे योग्य असणार नाही. म्हणून ह्या पुढचा निर्णय कोणत्या पद्धतीने असेल का असेल हा निर्णय देण्याचा अधिकार किंवा त्याच्यावर स्टेटमेंट देण्याचा अधिकार हा जीवा पांडू गावित साहेबांना आहे. याच्यावरती काही नाकारता येणार नाही.
धन्यवाद साहेब. तसं जर बघितलं गेलं जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आम्ही या ठिकाणाहून हटणार नाही अशी भूमिका महेश टोपले सर असतील किंवा आदिवासी बांधव आहे यांनी घेतलेली आहे. विशेष म्हणजे पंधरा दिवस पुरेल एवढा शिधा घेऊन ते या ठिकाणी आलेले आहेत, तोपर्यंत पंधरा दिवस तरी नाशिककरांना यांच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होतील तोपर्यंत त्यांना वाट बघावी लागणार आहे. सोबतच राज्य सरकार असेल, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यावरती काय निर्णय घेतात हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.